नमस्कार, तुमचं आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला सविस्तर मध्ये. आणि एवढं लाईक करायचं, शेअर करायचं, चॅनल पण सबस्क्राईब करायचं. बघा, माहिती एक महत्वाची जी की मला शेअर करायची आहे तुमच्यासोबत. बघा, आपल्या केंद्रामध्ये रोज शेकडो कॉलिंग येते, तुम्हाला माहिती आहे. त्यापैकी असे बरेच कॉल आहेत की काय व्हायला माहिती आहे का, ज्या मुलांना लग्न करायचं, जे मुलं लग्नासाठी स्थळ पाहत आहेत त्यांचे मित्रच कॉल करतायत आणि काय म्हणतायत की सर माझ्या मित्राला स्थळ पाहिजे म्हणून लग्नासाठी. तर अशा ठिकाणी काय व्हायला माहितीये का, अशा टायमाला काय व्हायला की प्रॉब्लेम एक यायलाय की ज्यावेळेस आम्ही त्या मित्राला, त्याच्या मित्राला आम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारलो तर त्यांना काही उत्तर देता येईना. तर मला स्ट्रिक्टली मुलांना स्पेशली सांगायचंय, जर तुम्ही लग्नाच्या बाबतीत जर सिरियस असाल ना, जर खरंच तुम्हाला लग्न करायचं असेल तर तुम्ही स्वतः कॉल करा केंद्रामध्ये. उगाच तुमच्या मित्राला पुढे करू नका. काही काही वेळेस त्या मित्राला ऍक्च्युली काय माहीत पण नसतं तुमच्याविषयी आणि तुमच्याविषयी तो कॉल करतायत की माझ्या मित्राला लग्न करायचं म्हणून, तर असं अजिबात करू नका. तुम्ही कॉल करा, तुम्ही स्वतः कॉल करा, हे महत्वाचं आहे. तर आता करायचं काय, तर आता डायरेक्टली बायोडाटा लिहून घ्यायचं आहे तुम्हाला आणि मी वाचतो बायोडाटा. तर बघा, याच्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा स्नेहल बुरंगे, जन्मतारीख 10/7/2006 आहे, जात हिंदू धनगर आहे, उंची 5 फूट 2 इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती बघितलं तर या वधू सध्या अविवाहित आहे, शिक्षण 12वी आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली तर त्यांच्या कुटुंबात त्यांचे आई वडील असतात, त्यांना 2 बहिणी आहेत. बघा, पत्ता जर बघितला तर बघा या वधू प्रॉपर सोलापूर जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा बघा, त्यांना निर्व्यसनी मुलगा पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि धनगर समाजातीलच पाहिजे, हे महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि जर संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, एवढं लाईक करा, शेअर करायचं, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. 100% खात्रीशीर चॅनल आहे हे विसरायचं नाही, परत लक्षात घ्या, ठीक आहे. तर बस आजच्या एवढं थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.